नमस्कार, मी पांडुरंग हातेकर. आपण पाहत आहात C B S news Marathi. आज C B S news Marathi Belgaum जिल्ह्यामध्ये पोहोचलेलं आहे. बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील चिंचणी या गावी चिंचणी या गावी अ, मायक्का देवी यात्रानिमित्त सी बी एस न्यूज मराठीचा विशेष रिपोर्ट घेण्यात आलेला आहे. त्याबद्दल अ, आपल्यासोबत भाविक आहेतच, अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोतच. आपण आलो आहोत थेट लाईव्ह यात्रा बघत आहात. तर चिंचणी यात्रेसाठी लाखोंना भाविक आलेले आहेत. तर भाविकांच्या तोंडूनच आपण ऐक- ऐकून घेऊया की नेमकं काय वैशिष्ट्य आहे की देवीला एवढं लाखोच्या संख्येने भाविक येत आहेत.
आम्ही मंगळवेढा तालुका, अं, नंदेश्वर सोलापूर जिल्ह्यातून आलोय.
देवीचं नेमकं वैशिष्ट्य काय असं आहे की लाखोच्या संख्येने भाविक हा, तुम्ही बोला.
आम्हाला देवीची आवड आहे. बोला की, बोला की. देवीची आवड, भक्ती कोण परंपरा चालत आली. परंपरा आलेली.
असं म्हटलं जातं की देवी नवसाला पावते.
शंभर टक्के नवसाला पावते.
आणखी काय?
बघू शकता, आई जगदंबाची अशी महिमा मोठी आहे, ज्याला मुलं होत नाही, ज्याला काय होत नाही, ते आई जगदंबा देते, भगवती देते, लेकरा बाळांना सुखात ठेवते, आनंदात गजर करते. म्हणून भाविक भक्त तिच्या भेटीची वड घेतात आणि दर्शनाला येतात.